दैनिक महान कार्यचा दणका, राजाराम स्टेडियमचे ते गेट बंद, स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीची महापालिकेकडून स्वच्छता. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं दैनिक महान कार्यच्या वृत्ताची दखल घेत राजाराम स्टेडियमची प्रेक्षक गॅलरीची स्वच्छता करून घेतली. तुटलेले गेट आडवे पत्रे लावून बंद करण्यात आलं आहे. गाळेधारकातून समाधान व्यक्त करण्यात येते.
दैनिक महान कार्यने बुधवारच्या अंकामध्ये राजाराम स्टेडियम बनलाय मद्यपींचा अड्डा या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध केलं होतं. यामध्ये राजाराम स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीमध्ये मद्यपींचा वावर वाढला असून याचा त्रास गाडेकर काना होत असल्याबाबत सांगितलं होतं. या वृत्ताची दखल घेत महापालिकेच्या आरोग्य विभागाने बुधवारी सकाळी आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून राजाराम स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरी व जिन्याची स्वच्छता करून घेतली. या ठिकाणी असणाऱ्या मद्याच्या बाटल्या, काचेचे तुकडे व कचरा उचलण्यात आला असून प्रेक्षक गॅलरी पूर्णतः स्वच्छ झाल्याचं दिसत आहे. यानंतर तुटलेले गेट पत्रे बांधून बंद करण्यात आल्याने यापुढे राजाराम स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीमध्ये मद्यपी व प्रेमी युगलांना जाता येणार नाही अशी व्यवस्था महापालिकेच्या वतीनं करण्यात आल्याने या ठिकाणी असणारे गाळेधारक व खेळाडूंमधून समाधान व्यक्त केलं जात असून दैनिक महान कार्यचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.